बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
मिरी तिसगाव प्रादेशिक नळ योजनेचे उपाध्यक्ष भीमराज सोनवणे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारवाडी, तालुका पाथर्डी येथील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच तारामती सोनवणे, उपसरपंच भाऊसाहेब गोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल शिरसाट, संदीप गोरे, युवा नेते अशोक आंधळे, तुकाराम आंधळे, नवनाथ गोरे, जनार्दन गोरे, कैलास सोनवणे, सोहेल शेख, प्राचार्य खेडकर, सहशिक्षक काळेसर. यावेळी ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. समाजात अनेक विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांना वह्या व शालेय साहित्य घेता येत नाही व ते अभ्यासापासून वंचित राहतात. त्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप उपक्रम विद्यार्थ्यांना लाभदायी ठरले, असं प्रतिपादन मिरी तिसगाव प्रादेशिक नळ योजनेचे उपाध्यक्ष भीमराज सोनवणे यांनी केलंय. प्रतिनिधी अंबादास गोरे, शिराळ चिंचोडी, अहमदनगर, KW11 news.